आमचं गाव अकोले तालुका तिरडे गाव आहे आमचं. तर आमची लाईट शनिवारपासून आमचे प पोल पडलेत, जवळजवळ वीस बावीस पोल पडलेत आमचे. तर ते वीस बावीस पोल पडल्यामुळं आमच्या पावसाळ्यामध्ये हे अति दुर्गम भाग आहे आमचा हा, आणि अति दुर्गम भाग असल्यामुळं इथे साप वगैरे वाघ वगैरे इथं दहशत खूप आहे. त्याच्यामुळं आमच्या गावकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागतोय आणि अंधारामध्ये आमच्या गावकऱ्यांना झोपा पण येते नाही, का तर लाईट नाही, इथं वाघ सर्प वगैरे हे कसे राहणार. आणि पाऊस मूलभूत पाऊस रोज चालू आहे आमच्याकडे, दोन तीन दिवसापासून खूप पाऊस चालू आहे. आणि या आणि त्याच्यानंतर आश्रमशाळा तिथं पण आमचे दोन तीन पोल पडले, म्हणजे आश्रमशाळासुद्धा आदिवासी असून आणि तिथं पण मुलांना अंधारात राहावं लागतंय. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम्हाला आम्ही खासदार साहेबांशी बोललो आहे आम्ही, तसेच आमदार आमचे विद्यमान त्यांच्या संगही आम्ही बोललो आहे. ते म्हणतात उद्या परिहार साहेब सगळे घेऊन येणार आहेत, पण तरी आम्हाला सर्व सुविधा तात्काळ मिळावा आणि आमची डीपी थोडे अंतर अंतर थोडं सोडून पुढं जावे, कारण जवळ आहे, गावाच्या जवळ आहे, ती पण थोडी क कान्या झाली कान्या.
डीपीचे पोल सुद्धा बदला.
हां, आणि डीपीचे पोलसुद्धा बदलायला पाहिजे. त्याच्यानुसार आम्हाला गावकऱ्यांना खूप त्रास आहे, त्याच्यानुसार आमची तात्काळ समस्या सुटावा ही माझी नम्र विनंती. त्याच्या
साधारण तुमच्या गाव अं, किती गावची वीज वीज खंडित झाली आहे बा साधारण?
तिरडा, कोकणवाडी, पाचपट्टा, माळुंगी, पेडेवाडी, दारावाडी, शिवाजीनगर,
तिरडा, पाचपट्टा,
साधारण अं, सहा सात गावांची लाईट बा खंडित झाली तुमच्या.
पट्टेवाडी.
सहा सात गाव.
हं. बरं, वायरमॅन येऊन तुम्हाला काय सांगितले बा, कधी बा लाईट दुरुस्ती होईल बा?
ते उद्या म्हणले डायरेक्ट उद्या चालू करतो. फक्त पाच पोलचा विषय होता त्यांचा.
वायरमॅन बोलले वायरमॅन बोलले आज उद्या, पण काय नाही, वायरमॅनच्या काय हातात नाही, त्यांचं साहेब सगळं यंत्रणा साहेबांच्या हातात असल्यामुळे वायरमॅनला बोलून उपयोग नाही.
आणि मुळात मुद्दा असा आहे का बहात्तर साली लाईट ओपन जशी झाली नाही तर बहात्तर सालापासून लाईट आली ना, आज पन्नास वर्षापासून लाईटीची दुरुस्तीच नाही. मग पोलची, अ, वायरिंगची सगळे जुनं मटेरियल आहे, त्याच्यामुळं ते सगळं बदलावं लागणार आहे, तेव्हा लाईट व्यवस्था सुरळीत चालेल.
हं.
चालेल, धन्यवाद.
लवकरात लवकर करून.